निंबर्गी येथे अज्ञात कारणावरून विवाहित महिलेने ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन केली आत्महत्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजल्यापासून ते दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान राधिका रमेश चडचणे, वय सत्तावीस, राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर हिने अज्ञात कारणावरून स्वतःच्या राहत्या घरातील लाकडी वास्याला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तिला नातेवाईकाच्या मदतीने गळफास सोडून खाली उतरून उपचारासाठी मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत झाल्याचे घोषित केले. याबाबत मयत महिलेची आई महादेवी महादेव दुधनी, वय पंचावन्न, राहणार हुटगी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.